नमस्कार, Thane Live मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. शिवसेनेचे संसदरत्न खासदार नरेश म्हस्के आज नवी मुंबई दौऱ्यावरती आहेत. नवी मुंबई महानगरपालिका क्षेत्रातील विविध विकास कामांचं भूमिपूजन आज शिवसेनेचे संसदरत्न खासदार नरेश म्हस्के यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न होत आहे. एक मिनिट, चला चला सर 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 एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. नवी मुंबईच्या आग्रोळी गाव येथे सध्या आपण आहोत आणि माजी नगरसेविका सरोजताई पाटील असतील, रोहिदास पाटील असतील यांच्या प्रयत्नाने आपण बघू शकतो आग्रोळी गावातील नागरिकांसाठी आपण बघू शकतो ओपन जिम व लहान मुलांसाठी खेळणी पाळणी बसविण्याचे कामाचा भूमी भूमिपूजन आज शिवसेनेचे संसदरत्न खासदार नरेश म्हस्के यांच्या उपस्थितीमध्ये होताना आपल्याला पाहायला मिळतंय. या सोहळ्यासाठी मोठ्या प्रमाणात परिसरातील स्थानिक असतील, नागरिक असतील आपल्याला पाहायला मिळतात.
नवी मुंबईच्या बेलापूर परिसरातील आग्रोळी गावात आपण बघू शकतो जे उद्यान आहे त्याचं सुशोभीकरण होणार आहे आणि या कामांचं भूमिपूजन आज शिवसेनेचे संसदरत्न खासदार नरेश म्हस्के यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये होत आहे. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाने ठाणे लोकसभेचे संसदरत्न खासदार नरेश म्हस्के यांच्या विशेष खासदार निधीतून आणि माजी नगरसेविका सरोज पाटील यांच्या प्रयत्नाने आपण बघू शकतो आग्रोळी गावातील या उद्यानाच्या सुशोभीकरणाच्या कामाला आज सुरुवात होते.
ठाणे लोकसभेचे लोकप्रिय खासदार यांच्या वतीने आज मला वाटतं बेलापूर मतदारसंघामध्ये सहा ठिकाणी सहावं उद्घाटन आहे. आपल्या स्थानिक नगरसेविका, शिवसेना जिल्हा जिल्हा प्रमुख या कार्यक्रमाप्रसंगी शिवसेनेचे जिल्हा प्रमुख डॉक्टर
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा.
நீங்க போங்க, முன்னாடி நில்லுங்க. போங்க நீங்க. வாங்க, முன்னாடி நான் பேர் வாங்க.
या परिसरातील स्थानिक नागरिक मोठ्या प्रमाणात या भूमिपूजनाच्या सोहळ्याला इथे आलेले आपल्याला पाहायला मिळतात. शिवसेनेचे संसदरत्न खासदार नरेश म्हस्के यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा संपूर्ण भूमिपूजनाचा सोहळा संपन्न होताना आपल्याला पाहायला मिळतोय. आज नवी मुंबई महानगरपालिका क्षेत्रातील विविध विकास कामांचं भूमिपूजन शिवसेनेचे संसदरत्न खासदार नरेश म्हस्के यांच्या उपस्थितीत होत आहे. तर आता आपण बेलापूरच्या आग्रोळी गावात आहोत आणि येथील उद्यानाचे सुशोभीकरण शिवसेनेचे संसदरत्न खासदार नरेश म्हस्के यांच्या विशेष खासदार निधीतून होणार आहे आणि आज आपण बघू शकतो या सोहळ्याला मोठ्या प्रमाणात परिसरातील स्थानिक नागरिकांची उपस्थिती आपल्याला पाहायला मिळते.
मोनाली मला पिण्याची ओढी.
रोहिदास पाटील यांच्या हस्ते आता बघू शकतो आपण भूमिपूजनाचा सोहळा संपन्न होतो. श्रीफळ त्यांनी वाढवलेला आहे. रुमाल पडला.
गोड कमी घेतो.
बाजूला बाजूला कर ना, हाताने हाताने पाठी ठेव, हाताने बाजू.
आज या ठिकाणी ठाणे लोकसभेचे लोकप्रिय खासदार संसदरत्न सन्माननीय नरेश म्हस्के साहेब यांच्या खासदार फंडातून सानपाडा असेल, नेरूळ असेल, जुईनगर असेल, आता सीबीडीमध्ये आपल्या स्थानिक नगरसेविका शिवसेनेच्या जिल्हा संघटिका सन्माननीय सरोजताई पाटील, माजी विरोधी पक्षनेता उपजिल्हा प्रमुख सन्माननीय रोहिदास पाटील, नयन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हा खासदार साहेबांनी निधी दिला होता. आणि सर्वसांना माहीत असेल, गेली तीस बत्तीस वर्ष आपण शिवसेनेच्या माध्यमातून काम करत असतो, पण हे असे संसदरत्न खासदार असे मिळालेले आहे की नगरसेवक सारखा प्रत्येक वॉर्डमध्ये त्यांनी काम चालू केलेलं आहे. आज बघितलं असेल, एक वर्षामध्ये पहिल्याच वर्षी या नवी मुंबईमध्ये निधी दिला आणि त्याचं आज हे उद्घाटन या ठिकाणी साकार होतं. मग सानपाडा असेल, जुईनगर असेल, नेरूळ असेल, बेलापूर असेल, ऐरोलीचं एक दोन दिवसांनी करणार आहे. म्हणून खासदार साहेब सर्व नवी मुंबईतील पदाधिकारी या नागरिकांच्या वतीने खासदार कसा असावा याचं उदाहरण आज तुमच्या मार्फत आम्हाला बघायला मिळालेलं आहे. या ठिकाणी मी विनंती करतो सरोजताई व नयन व रोहिदास पाटील यांना की आपले संसदरत्न खासदार नरेश म्हस्के साहेब यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं. त्यांच्या नाही त्यांच्यासोबत आलेले शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सन्माननीय द्वारकानाथ भोईर साहेब यांचं पण हार्दिक स्वागत. तसेच शिवसेनेचे युवा सेनेचे जिल्हा प्रमुख सन्माननीय अनिकेत म्हात्रे साहेब यांचं पण या ठिकाणी शिवसेना बेलापूर उल्हास विभागाच्या वतीने सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने, महिला पदाधिकाऱ्यांच्या वतीने हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत.
विचार विचार आवाज द्या ना बाई. बूम घ्या, बूम.
या ना महिला
सुचित
ताई थांबा शूटिंग घेऊया ना.
घे तू, घे तू. तो वाकडा ठीक
थांबा ना, हे तिकडे
नाही.
ए
तुम्ही बसा सर्व. लाईट आहे, वायर.
तुला माहिती आहे ना, या लोकांनी काहीतरी जळलं काय ते तिथं बोर्ड जळला, बोर्ड.
मला माहिती
काय करणार?
काय करायचं?
प्रशांतचं काम तुला माहिती आहे ना? प्रशांतने तिचे वायर आणले, प्रशांतला पाठवला जा, त्याला काय माहिती आहे? आणले बसून तो
सर, आज खासदार निधीमधून नवी मुंबईत अनेक वास्तूंचं उद्घाटन, लोकार्पण, भूमिपूजन झालेलं आहे. नेमकं काय सांगाल, निधी हा कशा पद्धतीने?
नवी मुंबईच्या विकासाकरता आत्तापर्यंत जवळजवळ माझ्या प्रयत्नांनी करोडो रुपयांचा निधी आपण उपलब्ध केलेला आहे.
महानगरपालिका अस्तित्वात नसल्यामुळे, प्रशासकीय कारभार असल्यामुळे अनेक ठिकाणची गार्डन्स असतील, ज्येष्ठ नागरिक कट्टे असतील, छोटे मोठे रस्ते असतील, त्याची दुरावस्था झालेली आहे, निधी उपलब्ध होत नाही आहे. परंतु एकनाथ शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनातून या ठिकाणी खासदार म्हणून निधी उपलब्ध केलेला आहे. आज जवळजवळ सहावं ते सातवं भूमिपूजन आहे. ऐरोली असेल, इतर सर्व परिसरातील पहिल्या टप्प्यामध्ये जवळजवळ चाळीस एक ठिकाणी आपण भूमिपूजन करणार आहोत, कामं सुरू करणार आहोत. विविध हेडमधून निधी उपलब्ध केलेला आहे आणि या नवी मुंबईच्या विकासामध्ये खारीचा वाटा उचलण्याचं काम या ठिकाणी करत आहे. बरेच दिवसापासूनचा जो विषय होता कंडोनियम अंतर्गत या नवी मुंबईमध्ये गेले पंधरा वर्ष या नियमाचा आधार घेऊन कामं केली जात नव्हती. म्हणजे अगदी धूर फवारणी असते मच्छर मारण्याकरता, ती सुद्धा केली जात नाही. जनता दरबारात बसलेले असताना तक्रार घेऊन लोक आली की आमच्या विभागात फवारणी होत नाही. आणि जेव्हा मी आयुक्तांना फोन लावला त्यावेळी कळलं की ते कंडोनियम अंतर्गत एरिया आहे म्हणून महानगरपालिका त्या ठिकाणी काम करत नाही. त्यावेळी मी आयुक्तांना उत्तर प्रश्न विचारला की त्या अंतर्गत जर डास होणार असेल तर ते डास कंडोनियमच्या बाहेरच्या एरियात जाणार नाही याची तुम्ही खात्री देणार आहात का? त्या डासांना माहिती आहे का तो एरिया कंडोनियमचा आहे आणि बाकीचा नवी मुंबई क्षेत्राचा आहे? डासांना एरिया नाही आहे, त्यामुळे मलेरिया असेल किंवा आणखी काही साथ आहे ही पूर्ण त्या डासांच्या द्वारे पूर्ण नवी मुंबईमध्ये पसरणार आहे. आणि तुम्ही अशा पद्धतीने हा नियम कुठला आहे? महानगरपालिका ड्रेनेजचा टॅक्स घेते, महानगरपालिका पाण्याची बिलं वसूल करते, तर त्या मीटरपर्यंत त्या ड्रेनेजच्या जोडणीपर्यंत काम करणं हे महानगरपालिकेचं काम आहे. परंतु शासकीय लालफितीमध्ये या सगळे विषय अडकले होते. एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आमचे सर्व पदाधिकारी घेऊन असीम गुप्ता यांच्याकडे आम्ही बैठक लावली आणि त्या कंडोनियम जे काही यांनी जो काही या नवी मुंबईच्या विकासामध्ये अडकाटी आणलेली आहे त्या अंतर्गत ड्रेनेज विभागाची असतील, पाण्याची कामं असतील, ती महानगरपालिकेने करावी अशा पद्धतीचा निर्णय झाला. माननीय असीम गुप्ता युडीटीचे सचिव त्यांनी तशा पद्धतीचे आदेश दिले. यापुढे तर पुढची कामं होतीलच. आणि आज किमान अडीचशेच्या वरच्या करोडचे प्रस्ताव महानगरपालिकेने तयार केलेले आहेत आणि गेले पंधरा वर्ष जी कामं होत नव्हती त्याला दिशा देण्याचं काम आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. माझे सर्व शिवसेनेचे पदाधिकारी असतील, नगरसेवक असतील, मंचचे सर्व नेते असतील, यांच्या माध्यमातून हा नवी मुंबईचा मोठा प्रश्न आम्ही सोडवलेला आहे.
सर, पंधरा वर्ष जे झालं नाही, नेमकं फेलियर हा नेमका कोणाचा होता?
मी या संदर्भात फेल्युअर कोणाचा आहे काय या संदर्भात मला काही चर्चा करायची नाही आहे, परंतु नवी मुंबईतील महानगरपालिकेतील प्रत्येक नागरिकाला वाटलं पाहिजे की हे महानगरपालिका माझी आहे. मी जेव्हा नवी मुंबई महानगरपालिकेत जातो तेव्हा मोजून दहा पंधरा माणसं मला दिसतात. त्या नवी मुंबईच्या महानगरपालिकेमध्ये लोकांचा राबता व्हायला पाहिजे, लोकांना वाटलं पाहिजे ती महापालिका माझी आहे. अशा पद्धतीने नवी मुंबई महानगरपालिकेचं कामकाज चालावं असं मला वाटतंय आणि लोकाभिमुख महापालिका करण्याकरता आम्ही नक्कीच प्रामाणिकपणे प्रयत्न करू.
शिंदे गटांच्या नेत्याची एस I टीकडून चौकशी करा असं वक्तव्य संजय राऊत यांनी केलेलं आहे. तुम्ही काय सांगाल?
संजय राऊत रोज सकाळी भुंकण्याचं काम करतात. खूप चांगल्या कामाची भूमिपूजन या ठिकाणी केलेलं आहे. मुळात संजय राऊत हेच आरोपी आहेत, ते जामिनावर बाहेर पडले आहेत, ते ते निर्दोष नाही आहे. लोकांसांगे ब्रह्मज्ञान, आपण कोरडे पाषाण अशी पद्धती संजय राऊतांची आहे. त्यांना बोलण्याचा काय अधिकार आहे की जे स्वतः आरोपी आहे, जे भ्रष्टाचाराच्या आरोपाखाली आत गेलेले आहेत, जामिनावर बाहेर आलेले आहेत, त्यामुळे त्यांना तो अधिकार नाही आहे बोलण्याचा.
सर, दैनिक सामनामध्ये आज दोन ठाकरेंची युती झाली तर महाराष्ट्राला दिशा भेटेल असं विश्लेषण आलेलं आहे. तुमचं काय मत आहे?
आम्ही अडवलंय कुठे? करा ना युती. परंतु कालपर्यंत काँग्रेस बरोबर युती केलेली, सोनिया गांधींचे तळवे चाटत होतात. आता काँग्रेसचं काय करणार? पाय पुसणं म्हणून त्याचा वापर करणार का? याचं उत्तर पहिलं संजय राऊतांनी द्यायला पाहिजे. आणि आता राजसाहेब ठाकरे जर त्यांना आठवत असतील तर राजसाहेब ठाकरे यांनी शिवसेना वाढवली ग्रामीण भागामध्ये, त्यांना यांनी बाजूला काढलं त्यावेळी. त्यावेळी राजसाहेबांची किंमत नव्हती का यांना? राजसाहेबांची व्हॅल्यू त्यावेळी नव्हती का? अहो, राजसाहेबांबरोबर जी जी लोकं होती त्यांना कायमचं आयुष्यातनं उठवण्याचं काम यांनी केलं, तेव्हा राजसाहेबांची व्हॅल्यू त्यांना नव्हती का? राजसाहेबांना वेगळं का जावं लागलं? मनाच्या विरुद्ध निर्णय का घ्यावा लागला? याचं सुद्धा उत्तर उद्धव ठाकरे यांच्याकडनं येणं अपेक्षित आहे की राजसाहेब त्यावेळी राजसाहेबांना बाळासाहेबांचं नाव लावायचं नाही, बाळासाहेबांचं नाव घ्यायचं नाही अशा पद्धतीचे निर्देश दिले. त्यावेळी राजसाहेब यांची किंमत यांना नव्हती का? याचं उत्तर पहिलं संजय राऊत आणि उद्धव ठाकरे यांनी देणं अपेक्षित आहे आणि राजसाहेबांनी सुद्धा याचं उत्तर त्यांच्याकडनं घेणं अपेक्षित आहे.
या दोन ठाकरेंची युती झाली तर तुमच्या शिवसेनेला याचा काही फटका बसू शकतो का काही?
हे बघा, कोणाशी युती झाली, कोणाशी आघाडी झाली म्हणून कुठले पक्ष बंद नाही पडत. या हिंदुस्थानामध्ये एकोणीसशे सत्तेचाळीस पासून वेगवेगळ्या आघाड्या झाल्या, वेगवेगळ्या युती झाली. बीजेपी आणि बीएसपी एकत्र आली, बीजेपी आणि समाजवादी पार्टी एकत्र आलेली आहे. त्याच्यामुळे विविध टोकाची विविध टोकाची युबीटी, जे मी जे पूर्वीची शिवसेना, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे हे म्हणाले होते, काँग्रेसला बाजूला ठेवलं पाहिजे, त्यांच्या जवळ कधी जायला नाही पाहिजे, त्यांनी सत्तेसाठी संजय राऊत आणि उद्धव ठाकरेंनी काँग्रेसबरोबर आघाडी केली. तर अशा किती युत्या आणि आघाड्या ह्या भारताला, या महाराष्ट्राला नवीन नाही आहे. त्यामुळे त्याच्यावरती मत व्यक्त करणं मला काही उचित वाटत नाही.
हिंदी. सर, शिंदे गटों के नेताओं की इंक्वायरी एस I T की तरफ से की जाए, ऐसी डिमांड जो है संजय राउत कर रहे हैं.
देखो, संजय राउत खुद गुनहगार है, आरोपी है, वो जमानत पे बाहर है. जिन्होंने जिनको खुद को पत्राचाल घोटाला में गैर व्यवहार किया, ये आरोप पे खुद अंदर थे, जमानत पे वो बाहर आए, उनको किसी के बारे में कहने का क्या अधिकार है? हमारे मराठी में कहावत है, लोकां सांगे ब्रह्मज्ञान, आपण कोरडे पाषाण. उसी तरह उनकी हालत है. उनको जो खुद भ्रष्टाचारी है, उनको दूसरे को भ्रष्टाचारी कहने का हक नहीं है.
उद्धव ठाकरे की युति है तो महाराष्ट्र को दिशा मिलेगी, ऐसा विश्लेषण जो है.
देखो, अभी राज साहब ठाकरे की जो जरूरत लग रही है, राज साहब ठाकरे और हम लोग साथ में आएंगे तो महाराष्ट्र का विकास होगा, ये अभी बोल रहे हैं. लेकिन जिस टाइम राज ठाकरे जी को, राज साहब को चावल में से जो कंकड़ रहता है वो अपन बाहर फेंकते हैं, उसी तरह राज साहब ठाकरे जी को बाहर फेंका, संगठन से बाहर निकाला, उनको मजबूर किया शिवसेना छोड़े. उनको हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाला साहेब ठाकरे जी का नाम लेने को भी नहीं कहा, उस पर ऑब्जेक्शन लिया. तब राज साहब ठाकरे की जरूरत क्यों नहीं थी? तब ऐसा क्यों किया? उनकी पार्टी खत्म की. सात नगर सेवक थे बंबई कॉरपोरेशन में, वो मुंबई कॉरपोरेशन से सात नगर सेवक इन्होंने शिवसेना में ली और उनको कहा कि जिसका एक भी नगर सेवक नहीं, जिसका एक भी आमदार नहीं, उनको महाराष्ट्र के विकास के बारे में कहने का अधिकार नहीं. ये किसकी बात है? उद्धव ठाकरे जी की बात है. तो फिर ये क्यों कहा, क्यों राज साहब को बाजू में निकाला? इसका आंसर पहले उद्धव ठाकरे जी ने देना चाहिए, फिर राज साहब की बात करना चाहिए और राज साहब ने भी इनका आंसर देना चाहिए.
सर, इनकी युति होती है तो आपके शिवसेना को कुछ दिशा?
देखो, ये हिंदुस्तान ने, ये महाराष्ट्र ने उन्नीस सौ सैंतालीस के बाद बहुत सी युति, बहुत सी आघाड़ी देखी है. बी एस पी और बी जे पी साथ में देखा है, बी एस पी समाजवादी पार्टी साथ में देखा है. ये यू बी टी के उद्धव ठाकरे जी ने तो कांग्रेस को साथ में लिया था, मुस्लिम लीग को साथ में लिया था, समाजवादी पार्टी को साथ में लिया था. महाराष्ट्र को ये युति और आघाड़ी का राजनीति कुछ नया नहीं है, जो होगा वो देखेंगे.